टाकळी येथील 5 कोटी 37 लाख रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. विकास कामाचा दिवाळी धमाका सुरू. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून सोमवार टाकळी येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 5 कोटी 37 लाख रुपयांच्या विकास कामांचा 5 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आणि याच गावातील अन्य 6 कामांसाठी 82 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. टाकळी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिलेली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, ajitpawar गटाचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे, सरपंच हिना नदाफ, उपसरपंच पूजा संतोष भोसले, सदस्य रुपाली रावसाहेब लोखंडे, रिदा सुलेमान मुजावर, ऑगस्ट कोरे, राजकुमार पाटील, मनसूर नदाफ, मनोज नांद्रेकर, सोसायटीचे माजी चेअरमॅन अरुण गडकरी, प्रवीण कोरे, सुनील पाटील, राजकुमार पाटील, राम पाटील, ऑगस्ट कोरे, संतोष भोसले, रावसाहेब लोखंडे, देशभूषण उपाध्ये, मल्लाप्पा वाघमोडे, कल्पना कदम, सुरेश इटनाळ, सचिन पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच बाळासाहेब वाघमोडे यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी आम्ही कायम राहणार असल्याची ग्वाही दिली. Bureau report, SBN Marathi.